बघतोय की मलेशिया इथं झालेल्या कराटे स्पर्धेमध्ये आपल्या भारतासाठी चार गोल्ड मेडल विविध अ, वयोगटातील विद्यार्थ्यांनी आणले आणि चारही विद्यार्थी हे आपल्या पुण्यातले आहेत. अतिशय सर्वसामान्य घरातले, जसं मोहित सरनी सांगितलं की तळजाई भागातील हे विद्यार्थी आहेत आणि ह्यांना चारही गोल्ड मेडल विविध पाकिस्तान, चायना, श्रीलंका, मलेशिया या चारही देशांचा पराभव करून या ठिकाणी भारताने चार गोल्ड मेडल आणले. आणि आपण बघतोय की आमचे भाऊ दत्ताभाऊ सागरे, जसं त्यांनी सांगितलं की आदरणीय दीपक भाऊ मानकर यांचा कायम या ठिकाणी सर्व खेळाडूंना सपोर्ट असतो, दत्ताभाऊ कायम सपोर्ट करत असतात. पण या ठिकाणी आता एक पुणेकर म्हणून आपल्या सर्वांची एक जबाबदारी आहे, त्या विद्यार्थ्यांना आपण सर्वतोपरी सहकार्य करू. सरकार त्यांच्या माध्यमातून करेलच, परंतु आपण काही ऐकलं की विद्यार्थ्यांच्या भावना ऐकल्यात की कोणी कानातलं घाण ठेवून त्या विद्यार्थ्यांना मलेशियाला पाठवलं पालकांनी, कुणी कोण स्मशानभूमीत काम करतंय, अशा या आपल्या पुण्याचा अभिमान असणाऱ्या या खेळाडूंच्या मागं आपण सर्व पुणेकरांनी उभं राहिलं पाहिजे.
भाऊ भाऊ
या ठिकाणी आपण बघतोय की खेळ हा किती दुर्मिळ होत चाललाय आणि कराटे सारखा खेळ मलेशियाला जाऊन कुठलाही सपोर्ट नसताना, कुठल्याही सुविधा नसताना चार चार गोल्ड मेडल भारतासाठी येत आहेत, ही भारताच्या दृष्टीने आणि आपल्या पुणेकरांच्या दृष्टीने खूप अभिमानास्पद गोष्ट आहे.
बोला.